नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश लोकरे. आपल्या फार्मवरती कोंबड्या जर अंडी कमी प्रमाणात देत असतील तर त्याचे कारणे आणि त्यावरील उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. व्हिडिओला तुम्ही कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, खूप माहितीपूर्ण आजचा व्हिडिओ होणार आहे. <clears throat> तर काय होतं, लेयर पोल्ट्री फार्म जर लेयर पोल्ट्री फार्म असेल तर आपल्याला नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के एवढं प्रोडक्शन मिळायलाच पाहिजेत, कारण आपल्या जे कोंबड्या आहेत ते चोवीस तासामधून एक अंड देतात असतात. तर आपल्यापाशी समजा दोन हजार कोंबड्या असतील तर त्यापासून मिळणारं प्रोडक्शन आपल्याला दोन हजार मागे हे अठराशे अंडे मिळायलाच पाहिजे. मग काय कारणामुळं कमी होतं तर ते आपण कारणे सविस्तरपणे जाणून घेऊन. तर पहिलं कारण म्हणजे काय की आपले जे फीडर आहेत त्यामध्ये खाद्य देखील त्यांना भरपूर प्रमाणात असलं पाहिजे, म्हणजे जास्तही नाही की जेवढं लागतंय तेवढं. एका कोंबडीला आपल्याला द्यायचंय एकशे पंधरा एकशे पंधरा ग्राम कोंबडी खाते तेवढंच खाद्य मिळायला पाहिजे, एकशे पंधरा ते एकशे वीस. तर जास्त प्रमाणात देखील खाद्य झालं तर काय होतं, चरबी वाढते पक्ष्यांची, त्यामुळे देखील प्रोडक्शनला आपल्या मार पडू शकतो. आणि कमी प्रमाणात देखील होऊ द्यायचं नाही, त्यामुळे प्रोडक्शनला मार पडतो. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय की आपला जो पिंजरा आहे, <clears throat> बरोबर आहे, आता समजा तीन कोंबड्यांचा आपला पिंजरा असेल तर त्यामध्ये चार कोंबड्या चार पाच अशा कोंबड्या टाकायच्या नाहीत आपल्याला, त्यामुळे गर्दीमुळं देखील काय होतं की अंडे देण्याची क्षमता कमी होते. मग गर्दी झाल्यामुळे काय होतं की फीडरमध्ये त्यांना खाद्य देखील कमी होतं, मग त्यामुळे अंडे देण्याची क्षमता कमी होऊ शकते, बरोबर आहे. <clears throat> आता दुसरी गोष्ट म्हणजे काय करायचंय की आपल्याला <clears throat> आपले अंडे जे आहेत, समजा अंडे देखील आपल्याला दोन वेळेस गोळा करायचे आहेत. आता दोन वेळेस कधी, समजा आपलं ज्या टायमिंगला आपण गोळा करतो त्याच्यानंतर देखील समजा पाच सहा वाजता आपल्याला एकदा गोळा करायचे आहेत. आता नाही गोळा केल्यामुळे काय होतं की कोंबड्या जे आहेत ते अंडे म्हणजे चुचा मारून अंडे फोडतात आणि नुकसान देखील होतं आणि त्यांना सवय देखील तशीच लागते, ते रोज अंडे फोडण्याचा प्रयत्न करतात. तर त्यामुळे काय करायचं की दोन वेळेस अंडे गोळा करण्याचा प्रयत्नच करायचा आहे. आणि सध्या काय आहे की उन्हाळा चालू आहे, आता उन्हाळ्यामुळे देखील काय होतं की प्रोडक्शनला खूप प्रमाणात मार पडतोय, तर त्यामुळे आपल्याला टेम्परेचर देखील मेंटेन करावंच लागतं. आता टेम्परेचर मेंटेन मी फोगरचा देखील व्हिडिओ बनवलाच आहे, ते तुम्ही पहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की आपलं खाद्यामध्ये खाद्यामध्ये आपण टेम्परेचर मेंटेन पावडर वापरू शकतो किंवा टॉनिक वापरा, त्याच्यामुळे देखील टेम्परेचर मेंटेन होऊन आपल्याला प्रोडक्शन रेग्युलरली मिळायला चालू होईल.